दिंडोरी तालुक्यातील मानोरी गावात श्री चैतन्य टेक्नॉलॉजी स्कूल या संस्थेनं शासनाची कोणतीही परवानगी घेतलेली नसून या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची व पालकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होत आहे. भविष्यात ही शाळा बंद झाल्यास विद्यार्थी आणि पालकांचं मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे शाळेची तात्काळ चौकशी करून कार्यवाही करावी, अशी अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे युवा अध्यक्ष लकी जाधव यांच्यासह शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. ही शाळा आंध्र प्रदेश येथील एक पालक संस्थेची असून 60 व हजारांच्या आसपास विद्यार्थी यात प्रवेश फ्री आहे. शाळेला मान्यताही नसताना बेकायदेशीर स्टॅम्प बनवलाय. शाळेची माहिती तपासली तर ही शाळा ऑनलाईन सुद्धा दिसत नाही. शाळेला शासनाची मान्यता नसून शासनाला कोणत्याही नियमांचं पालन केलेलं नाही. त्यामुळे बेकायदेशीर शाळेच्या संस्था चालकावर गुन्हा दाखल करण्यात यावा. बेकायदेशीर सुरू असलेल्या शाळेसाठी स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी. शाळेकडून विद्यार्थी आणि पालकांची फसवणूक टाळावी. प्रशासनानं याबाबत कार्यवाही न झाल्यास शाळेच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देण्यात आलाय. यावेळी आदिवासी विकास परिषदेचे पदाधिकारी उपस्थित होते.